ठाण्यातील लोकमान्य नगर परिसरात असलेल्या डवले नगर येथील श्री स्वामी समर्थ मठात भाविकांचे अलोट गर्दी. गुरुपौर्णिमेनिमित्त अनेक नागरिक विविध धार्मिक स्थळांना भेट देत असतात. असेच काही ठाण्यातील लोकमान्य नगर येथे डवले नगर परिसरात स्थापित केलेल्या श्री स्वामी समर्थ मठात मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी दिसून आली. या ठिकाणी वर्षभर श्री स्वामी समर्थ मठात विधीवर पूजा अर्चा होत असते. या दरम्यान स्वामी भक्तांना आलेल्या अनुभवाची प्रचिती पाहता ठाणे तसेच मुंबईसह उपनगरातील अनेक भाविक या ठाण्यातील श्री स्वामी समर्थ मठाला आवर्जून भेट देत असतात. दिवसेंदिवस या मठाची महती ही वाढतच जात असून यंदा दरवर्षीपेक्षा अधिक तर गर्दी गुरुपौर्णिमेनिमित्त दिसून आली. वर्ष दोन हजार दोन रोजी स्थापित केलेल्या स्थानिक नागरिक व बालगोपाल यांच्या सेवाभावनेने सुरू करण्यात आलेल्या या श्री स्वामी समर्थ मठाचे यंदाचे बावीसावे वर्ष. दरवर्षी या ठिकाणाहून ठाणे ते श्री तीर्थक्षेत्र अक्कलकोट पदयात्रा, स्वामी सप्ताह, पारायण असे विविध धार्मिक कार्यक्रम गेल्या अनेक वर्षांपासून केले जातात. या ठिकाणी निःशुल्क सेवा करणारे स्वामी भक्त गुरुपौर्णिमेनिमित्त मठाच्या परिसरात सेवा करताना दिसून आले. गुरुपौर्णिमेनिमित्त दरवर्षी या ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. या महाप्रसादाचा लाभ हजारो भाविक घेत असतात. गेल्या दोन दिवसांपासून पावसाचा जोर कायम असला तरी असे असतानाही भाविकांची अलोट गर्दी या मठाच्या दिशेने आलेली पाहायला मिळाली. तासनतास रांगेत उभे राहून ही स्वामी समर्थ यांच्या दर्शनाची ओढ लागलेले भाविक यावेळी पाहायला मिळाले.
आम्ही अ, श्री सद्गुरू स्वामी समर्थ मंडळ दोन हजार दोनला स्थापन केलं. आज हे बावीस वर्ष झाले आम्हाला आणि प्रत्येक वर्षी अशीच गर्दी असते आणि या वर्षातून आमचे चार प्रोग्राम असतात. पण या वर्षी पाऊस असूनसुद्धा मागच्या वर्षापेक्षा पब्लिक भरमसाठ आलेली आहे आणि महाप्रसाद आमच्याकडे कधी कमी पडत नाही. नाही, बदलापूर वगैरे या साईडने सगळे भाविक येतात. इकडे मीरा रोड आणि इकडे परेल वगैरे या साईडने, मुलुंड, पनवेल या साईडचे सगळे, सगळे भा भाविक येतात. त्यांना प्रचिती आलेली आहे. स्वामींची प्रचिती आल्यामुळे इथं
दरवर्षीप्रमाणे यावर्षी श्री गुरुपौर्णिमा उत्सव सुरू झाला आणि दरवर्षी लोक हे अखंड गुरुचरित्र पारायण होतं आणि त्या पारायणाचा असंख्य लोकांना असा अनुभव येतो इथे. आणि यावर्षी तर स्वामी जयंतीला तीनशे पारायणं लागली होती आमच्या इथे आणि आता दीडशेहून अधिक पारायणं गुरुचरित्र आणि गुरुपौर्णिमा आम्ही केलेली आहे पूर्ण. आणि असंख्य लोकांना अनुभव येतात आणि दरवर्षी अन्नदान येतच असतं स्वा स्वामींच्या मार्फत, स्वामींच्या अनुभवामार्फत लोकांकडून अन्नदान येतच असतं, काहीच कमी पडत नाही. आणि जर ठाणा बाहेर मुंबई, मुलुंड कुठून कुठून लोक दर्शनाला येत असतात. एवढा पाऊस पडतो बाहेर तरी पण लोकांची गर्दी कमी होत नाही.